अगदी बरोबर आहे. तुम्ही थंबनेल बघून जर व्हिडिओला क्लिक केले असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आपण मशरूम ट्रेनिंग देणार आहे अगदी फ्रीमध्ये. त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे किंवा फ्रीमध्ये कशी देणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि मशरूमच्या मार्केटिंग विषयी सुद्धा सांगणार आहे. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, तुम्ही मशरूम शेतीमध्ये नवीन आहात तर तुम्हाला मशरूम शेती कशी करायची हे माहिती नाही, तर तुम्हाला आवश्यकता आहे ट्रेनिंगची. त्यानंतर मशरूम कुठे विकायचे हे तुम्हाला माहिती नाही, तर त्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे मशरूम मार्केटिंगची. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हे बघा, तुम्हाला मशरूम शेती करायची आहे, तुम्हाला घ्यायची आहे ट्रेनिंग, तर ट्रेनिंगची प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी फीस आहे. तर तुम्हाला 500 रुपयापासून तर 5000 पर्यंत फी मध्ये ट्रेनिंग अवेलेबल आहे मार्केटमध्ये. तर आपण एकदम फ्री ट्रेनिंग देतो. ट्रेनिंगमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी शिकवतो? ट्रेनिंगमध्ये तुम्हाला आपण स्पॉनची निवड कशी करावी, स्पॉन म्हणजेच बियाणे, मशरूमचे बियाणे, ते बियाण्याची निवड कशी करावी. त्याच्यानंतर तुम्हाला मशरूम उत्पादन घेण्यासाठी कोणता भुसा वापरावा, सोयाबीनचा वापरावा की तुरीचा वापरावा का मक्याचा वापरावा का पळाटीचा वापरावा, हा कोणता भुसा वापरावा हे तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये सांगितले जाते. त्यानंतर तुम्हाला जे हँगिंग रॅक बांधले जातात ते हँगिंग रॅक कसे बांधायचे ते शिकवले जातं. त्यानंतर तुम्ही मशरूम शेतीमध्ये टेम्परेचर कसं मेंटेन करायचं, आर्द्रता कशी मेंटेन करायची या गोष्टी शिकवल्या जातात. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मार्केटिंग. तर तुम्हाला मार्केटिंग कशी करायची, कुठं करायची आणि माल तुमचा कशा रेटने विकला जाईल ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकवल्या जाणार आहे. तर त्यासाठी तुमची ट्रेनिंग अगदी मोफत दिल्या जाणार आहे. अंतरंग फूड प्रोडूसिंग उद्योग हे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मोफत ट्रेनिंग. तर त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत संपर्क करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, जर तुमच्याकडे भांडवल नाही तर आम्ही सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेअंतर्गत तुमची मशरूम उत्पादनाची फाईल पास करण्यासाठी सुद्धा मदत करतो. तर त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 9145258126 या कॉन्टॅक्ट नंबरवरती. अंतरंग फूड प्रोडूसिंग उद्योग, मोबाईल नंबर 9145258126 या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे आणि सविस्तर माहिती घ्यायची आहे. तुमची ट्रेनिंग कधी असेल, केव्हा असेल, कुठं असेल ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण ऑल महाराष्ट्र ट्रेनिंग देण्याचं नियोजन केलेलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.